आपण पाहतोय की देशामध्ये लोकसभेचं वारं वाहू लागलेलं आहे आणि पहिल्या टप्प्याचा प्रचार आज समाप्त होणार आहे. दुसऱ्या टप्प्याचा प्रचार चालू आहे आणि दुसऱ्या टप्प्याचा प्रचार चालू होत असताना आज पुणे शहरामध्ये बारामतीचे लोकप्रिय उमेदवार माननीय सुप्रियाताई सुळे, दुसऱ्या बारामतीचे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे सुनेत्रा पवार आणि पुणे लोकसभा मतदारसंघातून रवींद्र धंगेकर यांनी आज कलेक्टर ऑफिस या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. आता हा अर्ज भरत असताना तिन्ही नेत्यांच्या अर्ज भरण्यासाठी त्या त्या पक्षातील सर्व वरिष्ठ नेते आणि त्या त्या पक्षातील सर्व कार्यकर्ते, बारामती असेल किंवा बारामती विभागामध्ये जेवढे तालुके आहेत तेथून लोक आणि पुणे शहरातून लोक या उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आले होते. निवडणूक आयोगाने खर्चासाठी जी मर्यादा घालून दिलेली आहे ती अल्प आहे असं समजलं जातं, परंतु सुप्रियाताई, सुनेत्राताई आणि रवींद्र धंगेकर यांनी आजच 1 कोटीच्या वरती खर्च केलेला आहे, लोकांच्या वरती केलेला आहे. लोकांना 500 ते 800 रुपये देऊन त्यांना या ठिकाणी आणलेले आहे. त्या ठिकाणी लोकांची जेवणाची व्यवस्था केलेली आहे. त्या ठिकाणी पाणी बॉटल असेल किंवा ज्या ठिकाणी व्यासपीठ तयार केलेलं आहे त्या व्यासपीठावरती सर्वांच्या नेते मंडळीची भाषणं झाली. त्या ठिकाणी व्यासपीठ असेल, मंडप असेल, स्पीकर असेल, असा अनेक खर्च त्या तिन्ही उमेदवारांनी 1 कोटीच्या वरती प्रत्येकी खर्च केल्यामुळं आज हा अर्ज भरण्याचा कार्यक्रम यांचा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. त्या संदर्भामध्ये मी आज जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी तिघांचीही तक्रार दिलेली आहे की या तिन्ही उमेदवारांनी आपल्या खर्चाची मर्यादा ओलांडलेली आहे, त्यामुळे त्याची पूर्ण या प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावरती आचारसंहितेसंदर्भामध्ये योग्य ती कारवाई करावी असं मी म्हटलेलं आहे. आता काही दिवसातच ती काय कारवाई करतात ते आम्हाला माहीत पडेल आणि त्यानंतर पुढील कारवाई करण्यासाठी आम्ही पात्र असू.